निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. Dr Ram Jawale या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, शरीरातलं Calcium अत्यंत महत्त्वाचं असतं. ते वाढवण्याकरता दूधच घेतलं पाहिजे का? सगळ्यांचा आपल्याकडे समज आहे दुधामध्ये Calcium असतं भरपूर, पण दूधच घेतलं तरच Calcium वाढू शकतं असं अजिबात नाही. मग त्याला पर्याय कोणते आहेत? कारण दुधाचा कसा आहे थोडासा दुष्परिणाम काय होतो दुधाचा, तुमचं एकदा वय 25-30च्या पुढे सरकलं तुमच्या शरीराला दुधाची गरज नसते. कारण काय होतं की शरीर हाडाची जी वाढ असते ते आता थांबलेली असते. आता फक्त मेंटेन करायचे, आता वाढ नाही होणार. ज्यांचे 20-22 वर्षापर्यंत 25 पर्यंत वय आहे त्यावेळेला दूध लागतं, दूध आवश्यक आहे. नंतरच्या वयामध्ये जर तुम्ही दूध घेतलं, हे कसं आहे, ॲनिमल प्रॉडक्ट आहे, ॲनिमल सोर्स आहे, म्हणजे जनावरापासून आलेला आहे. मग याच्यातली जी चरबी असते ही चरबी काय काय करते, Cholesterol जास्त वाढवते. एक दुष्परिणाम होतो, तुमचं वजन पण वाढायला ह्यानं कारणीभूत होते. त्याच्याऐवजी आपल्याला दुसरे जे Milk म्हणतो आपण, सोया Milk वगैरे जसं असते, अशा प्रकारचे Milk जे व्हेजिटेबल सोर्सेसचे आहेत शाकाहारी, तर ते घेतलं तर ते एकदम चांगलं. तुम्ही म्हणाल दूध पण शाकाहारीच आहे ना, पण कसं आहे ते ॲनिमल ओरिजिन आहे, म्हणून त्याच्यातले जे दुष्परिणाम होतात. आणि बऱ्याच जणांना काय होतं की आम्ही बरेच पेशंट म्हणले की आम्हाला दूध आवडत नाही म्हणतात, किंवा बऱ्याच जणांना दूध पिल्यानंतर किंवा दूध खाल्ल्यानंतर पोटामध्ये गॅसेस होतात, पोट बिघडतं त्यांचं दूध घेतल्यानंतर. काही जणांना दुधाची अलर्जी पण असते, बऱ्याच जणांना दुधामुळे पोट बिघडतं, pot saf होत नाही, म्हणजे अशा पण तक्रारी याच्यामुळे वाचू शकतात. तर दूध नाही घेतलं पाहिजे, मग बाकीचं काय घेतलं पाहिजे म्हणजे Calcium शरीरातलं वाढू शकतं. कारण Calcium प्रमाण चांगलं राहणं हे तर अत्यंत आवश्यक आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे की कॅल्शियमच्या गोळ्या खाऊन कॅल्शियमचं प्रमाण मेंटेन करणं हे जास्त दिवसाकरता अजिबात चांगलं नाही. कारण शरीराची गरज कशी असते, तुम्ही जर आहारामधून हे Calcium घेऊ लागलात तर शरीर त्याला गरज आहे तेवढीच ते Calcium घेतं ओढून. पण जर तुम्ही गोळ्या वगैरे घेऊ लागलात, विनाकारण जास्त चाललं Calcium विनाकारण, तर कॅल्शियमचे खडे पण बनू शकतात शरीरामध्ये. मुतखडे बनण्यामध्ये किंवा पित्ताचे खडे बनण्यामध्ये पण याचा थोडासा वाटाही होऊ शकतो. म्हणून Calcium जास्त पण नको असतं शरीराला, म्हणून आहारामधूनच आपल्याला Calcium घेता येईल. त्यासाठी काय केलं पाहिजे की एकच लक्ष, आपण जे पुन्हा पुन्हा म्हणतो की रंगी बेरंगी निसर्गातून जो आलेला आहार आहे तो आहार म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, वेगवेगळ्या रंगाच्या पालेभाज्या, रंगाची वेगवेगळ्या फळं, फळभाज्या वेगवेगळ्या, हे जेवढं जमेल तेवढं कच्च्या प्रमाणात खा, कारण कच्च्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण हे जास्त असतं. हे जर तुम्ही घेत गेलात किंवा जे होल ग्रेन्स म्हणतो आपण, अन्न पूर्ण अन्न घ्यायचं, जसं आपण म्हणतो की ज्वारी आहे पूर्ण या स्वरूपात घ्या, गहू आहे पूर्ण स्वरूपात, त्याला चाळून वगैरे त्याचा कोंडा बाजूला काढू नका.
अशा प्रकारे हे जर घेतलं तर त्याच्यातून सगळं पूर्ण प्रकार सगळा शरीरामध्ये जाईल, त्याच्यामधून पण तुम्हाला Calcium मिळतात. म्हणजे जो सगळा आहार आहे त्याच्यामध्ये प्रथिनं जे असतात, प्रोटीन्स म्हणजे आपण द्विदल घटक जे म्हणतो, डाळी जे असतात, या डाळींच्या मध्ये द्विदल घटकामध्ये पण कॅल्शियमचं प्रमाण चांगलं असतं. आणि याच्यामुळे काय होतं की शरीराला प्रोटीन्स मिळतात. तुम्ही फक्त पालेभाज्या, फळभाज्या, फळं घेतली याच्यात प्रोटीनचं प्रमाण कमी असतं, म्हणून प्रोटीन त्याला सप्लिमेंट लागतं. त्यासाठी डाळींचा तुम्ही वापर जास्त प्रमाणात करा. द्विदल जे अन्नपदार्थ असतात ते चांगल्या प्रमाणात घ्या आणि बाकीचा जो आहार आहे त्याला नंतरचं स्थान द्या. म्हणजे अगोदर हे फळभाज्या, पालेभाज्या आणि फळं, त्यानंतर काय द्विदल याला महत्व, आणि त्यानंतर मग तिसरं महत्व हे जे कडधान्य असतात, गहू, ज्वारी, तांदूळ वगैरे आहे, याला नंतर महत्व. अशा प्रकारे याची वर्गवारी केली पाहिजे. आणि अशा प्रकारे जर आपण घेत गेलं तर हे Calcium शरीरातलं अजिबात कमी पडणार नाही. Calcium शरीराला पाहिजे तेवढं मिळेल, शरीर पण जेवढं पाहिजे तेवढं शोषून घेईल त्याच्यातून, आणि वाईट परिणाम कसले त्याच्यातून होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आपण मगाशी सांगितलं की दूध ह्याचा सोर्स म्हणून जर तुम्ही कॅल्शियमचा सोर्स म्हणून वापरलं तर त्याच्यामुळे जे Cholesterol वगैरे वाढतं त्याच्यानं हार्ट अटॅकचा धोका पण वाढतो, तुमचं धमनी काठिण्य ज्याला अथेरोस्क्लेरोसिस म्हणतात ते पण वाढतं, तुमचं वजन पण वाढतं, वजन वाढल्यामुळे सांधेदुखी पण होऊ शकते, वजन वाढल्यामुळे बाकीचे पण कॉम्प्लिकेशन्स एवढे वाढतात. म्हणून दूध हे 25-30 वर्षानंतर नाही घेतलं पाहिजे आणि Calcium वाढवण्याकरता किंवा Calcium चांगल्या प्रकारे टिकवण्याकरता अशा प्रकारचा आहार घेतला पाहिजे, हे लक्षात आलं पाहिजे. यासाठीच हा व्हिडिओचा आजचा खटाटोप केला की कॅल्शियमसाठी दूध, त्याऐवजी तुम्ही ताक घ्या, दही घ्या, चालतंय. दुधाचे हे जे पदार्थ असतात त्याच्यामध्ये साय काढलेलं, लोणी काढलेलं, मलाई काढलेलं जे असतं हे ताक, दही हे चांगलं आहे. किंवा बाकीचं जे आपण जसं म्हणलं की सोया Milk आहे, अशी व्हेजिटेबल सोर्स असलेले पण दूध जे असतात ते पण चांगले आहेत. अशा प्रकारचं तुम्ही घेऊ शकता. पण फक्त कॅल्शियमसाठी दूधच पिलं पाहिजे ग्लास ग्लास भरून, हे 25-30 वर्षानंतर अजिबात नाही केलं पाहिजे. तर हे सगळं लक्षात घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.